तर मंडळी बघा, कुठं आहे ना वरती जेवायचं काम चालू आहे बघ बोटींशी. झूम करून दाखवते आता तुम्हाला. कॅमेरामध्ये झूम नाही होय, मोबाईलमध्ये शूट केला का झूम होते. असा वरती घेतात तो आणि याच्यामध्ये टाकतात, हे स्टोरेज आहे. एक ट्रे आहे ना तो 50 किलो झालेला आहे. 50 किलो कुटा त्याच्यामध्ये स्टोरेज झालेला आहे. असं किती ट्रे आहेत बघून घेऊ आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 14 काय 15 काहीतरी ट्रे आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीगोल्ड यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आता आपण ती मार्केटची व्हिडिओ बघितली. आता तो कुट्टा असतंय, कुट्टा म्हणजे ते डोम वेगळं बारीक शिरीक मावरा असतंय, ते कसं विकतात आणि बोटीमधून कसं काढतात ते बघा. ती पहिलीच व्हिडिओ असेल, मी कधी टाकली नाही, त्याच्यामुळे आज नवीन ती तो पार्ट बनवते. ती एक साईडची बोट चालली बघा. यो कुट्टा आहे, यो कुट्टा आहे. युवांची वरींची कारखान बघायचा पार्सल. ते करू नाही यो कुठं आहे?
जुमने वय.
झूम नाही होत ते कॅमेरा. लालू ये बघ.
लालू
ए लालू लालू. तर मंडळी तो कुठं आहे ना तो होडीमधून वरती कसा घेतात तो बघा, आणि नंतर तो कुठं विकायला जातात आणि त्याचा भाव काय आहे तो पण आपण दाखवून घेऊ आज व्हिडिओमध्ये. ही सर्व मंडळी आहे ती कुठं एक आहे ना तो वरती करायचं काम करते, बाकी सर्व लाईनी सुरात. एक एक टोपली, एक एक टोपली कोण यादी काही यादी नवीन नवीन नावात ही बाईच्या टोपल्यात. इथं आपला मित्र आहे, याच्या टोपल्या उरवतील बघ.
हा बघा लालू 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 आता तर मग.
हे बघ, आता टोपली काढली ना कलशी. आता 1 2 3 4 चौघांच्या करत ती फिरत फिरत येईल, नंतर मग वरती येईल ते मित्राकडे बाईची. यो कुटा ही सगळी मिक्स मच्छी असते, ही कशी फॅक्टरीमध्ये नेतात ते आपण दाखवू, आणि याचा भाव काय असते तो पण दाखवू, आणि याचा उपयोग कशासाठी करतात ते पण सांगू याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. हे बघा तर मंडळी बघा, कुठं आपला वरती जे होतं काम चालू आहे. ही गाडी आहे हातगाडी, याच्या साहाय्याने ती फॅक्टरीमध्ये नेवाचं काम करू तो कुठा. कुठं त्यांचं ते साईडला त्यांचंच नाही रे कामगार, तेचाच कामगार होतात हे दोघात ते कामगारात. आणि साईडला मिल लायलाय बघा ती. सगळ्या बोटीस लागलेल्या आहेत. पाणी सुकलंय म्हणून आज सगळं पाणी आहे ना हे कलती गेलेलं आहे इथं. वरती असतं पाणी, आता सुकती झालेलं आहे, त्याच्यामुळं बोटी आहेत ना कलती गेलेल्या आहेत.
ये पूरा माल निकाल, पूरा माल.
आता कुठं झाला हा?
पाणी.
हा. बघा कुठं वरती जे होतं काम चालू आहे.
बायको बघते काय व्हिडिओ काय नाही.
बायको तशी टॉवेल काही जातात.
अरे तू का रे नाश्ता नाही केला नाही ते पहिलं?
दाखव का जराशी दाखव. हे सारखं रे उभा.
बाबाची बाबा भारी व्हिडिओ आहे.
सारखं रे, सारखं रे उभा.
बाबाच्या तिका राहील. बाबा फेमस आहे. घे रे.
तर मंडळी बघा, कुठं आहे ना वरती जे होतं काम चालू आहे बघ बोटींची. झूम करून दाखवते आता तुम्हाला. कॅमेरामध्ये झूम नाही होय, मोबाईलमध्ये शूट केला का झूम होते. असा वरती घेतात तो आणि याच्यामध्ये टाकतात, हे स्टोरेज आहे. यान काय काय मावर आहे बघ, हे डोम आहे, डोम, गोल्ड फिश आणि अजून काय वाकटी आहे, काय भरपूर प्रकार प्रकारची मच्छी आहे. चला मंडळी, आता कुठं आहे ना तो झालेला आहे सर्व स्टोरेज करण्याची.
15 पकडलं भरलं 13. हे आता जात आणि असे कर. हे आता चाललं कंपनी.
अभी तू उधर कांटे पे डाल और लेके आना.
तीन तीन टप आहेत.
घेतला आमचा कवा.
बीच में डालना यार.
अल्लाह तू ए कतिया दे चले.
आपले संपलेला आहे कुठा. तर मंडळी बघा, इथून आपण काय कुठा कुठा तो स्टोरेज करून घेतलाय. आता ते गाडीमधून फॅक्टरीमध्ये नेतील, आपण फॅक्टरीमध्ये जाऊ त्यांच्यासोबत. तर मंडळी बघा, यो कुठं आहे ना तो घेऊन चाललो ना मी, खास व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून त्यांच्यासोबत चालून बघा फॅक्टरीमध्ये.
भाभी.
चला तर तिथं गेलो ना आतमध्ये का परत कॅमेरा पण चालू करू. हा बघा कुठं.
हो गेले गेले लोक.
काय काय करायचं नुसतेच.
काय काय करायचं म्हणजे कोटी करायचाच म्हणून तू.
आपल्याला संजय
भाऊजी चाललं, भाऊजी बाहेरचे जेवायचं आहे,
बाहेर आता पण चौथा आहे सांग.
बाहेरचे जेवायचं आहे गैरा लोटलाय ना राजा.
घरात आहे घराची फुलं व्हावी न भाई.
चला फॅक्टरीमध्ये जाऊ आपण आता मस्त. तर मंडळी बघा, फॅक्टरीमध्ये आलो. यांची फॅक्टरी आहे इथं कुलाबामध्ये. कुठा कुठा घेऊन आलो. डायरेक्ट सगळं गेलं बघ. यो त्यांचा कुट्याचा कारखाना आहे पूर्ण, फक्त कुटाच असते काय. तर मंडळी बघा, इथं कुठं आहे ना तो वजन केला जाईल. कुठा
ते मायनस झिरो करो, झिरो करो.
विषय आहे माझ्याकडे बघते. कुठा वजन केलाय
50
50 किलो, एक ट्रे 50 किलो झालेला आहे बघा ह्यो. चला लास्ट लास्ट राहिलेला आहे,
हे थांब रे, थांब रे, बघू दे.
56 किलो झालाय भाई.
लाइव चल रहा लाइव.
मोदी इसको देख रहा है.
मोदी देखेगा. तर यो बघा, यो
तेरे सामने वो खाने के लिए लेके जा रहा था तब नहीं बोला था.
यो आहे ना, यो दुसरे बोटीचा कुठं आहे, दुसरे बोटीचा. हा, यो आशीर्वाद दादाच्या बोटीचा कुठं आहे न तो
मैं क्या गाड़ी पे जाली, गाड़ी पे गाड़ी पे जाली मार खाने के लिए लेके
रुपया 52 क्या हो गए?
तो मिलिंद दादाच्या बोटीचा कुठं आहे ना, यो त्याच्या आशीर्वाद बोटीचा कुठं आहे.
केन टेबल कुठे नेलास?
आता यो पण वजन करतील बघा तो सेम.
ते आतमध्ये उकळती मारली.
काय
मम्मी त्यांना सांगा
तर मंडळी एक ट्रे आहे ना तो 50 किलो झालेला आहे. 50 किलो कुटा त्याच्यामध्ये स्टोरेज झालेला आहे. असं किती ट्रे आहेत बघून घेऊ आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 14 काय 15 काहीतरी ट्रे आहेत.
13
13 काय 13 ट्रे आहेत एकूण.
50
50 50 50 म्हणजे परफेक्ट 50 किलोच नाही, थोडं थोडं कमी पण आहे, कमी जास्ती कमी जास्ती. हे बघ, यान 52 आहे, यान जास्ती.
52
हे कुट्याचा भाव काय तो पण आपण बघून घेऊ. बेबी शार्क पण आहे याच्यामध्ये, ज्याला शार्क नाही तो शार्कचा प्रकार आहे, तो वेगळा मासा आहे, कुत्रा बोलतो त्याला आम्ही.
दुसरे जगह का
हे बघा कुटा झालेला आहे. आता कुटा जोखून तो आता यांच्याशी आपण थोडीशी माहिती घेऊ का आहे ती कुट्याची. वजन करून तर झालं एकदम सर्व प्रोसेस पूर्ण झालेलं आहे. बोटीमधून कसा चरवला, इथं कसा आणला, इथपर्यंत वजन कसं केलं, तर सर्व दाखवलं तुम्हाला मी. आता तो किती रुपये किलो आहे आणि काय करता नाही ते पण आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर मंडळी बघा, तर इथं बाबा आहेत. बाबा तुमचं नाव काय?
माझं राजू सावंत.
राजू सावंत.
सावंत. हा,
तर तुम्ही यो धंदा कधीपासून करता हो? किती वर्ष झाली?
मला 35 वर्ष आली आता.
35 वर्ष झाली. हे कुठाचा धंदा करता हो काय?
कुट्ट्याचा धंदा आहे आणि आता हे पहिलं कुट्याला जायचं, पण आता याचं आहे ना मटण काढून सुरमी सुरमी म्हणून एक आयटम आहे, तो सुरमी म्हणून एक आयटम बनवला जातो.
हा हा,
तर हा आहे तो खायला जातोय आता. हा ढोमा जो आहे, हा खायला जातो, हा खायला जातो.
जो डोम आहे तो. अच्छा, जो डोम आहे ना तो कावा खाण्यासाठी जातो. तर याचं काय किलो तुम्ही घेता हो?
याचा आता ढोमा सध्या 32 रुपये किलो आहे.
32 रुपये किलो.
हा
म्हणजे डोमा मिक्स काही नुसता डोमा?
नाही, नुसता ढोमा आहे ना, हा 32 रुपये किलो आहे.
अच्छा, नुसता डोमा 32 रुपये किलो, 32 रुपये किलो.
हा हा कटिंग बिटिंग करून याचा म्हणजे मुंडी कट होते आणि नंतर मुंडी कट करून आम्ही आयसिंग करून मग कंपनीला पाठवतो आणि तो साधारण 42-45 रुपयापर्यंत जातो.
हा, अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा, त्याचं
डोम्याविषयी माहिती आपल्याला दिली बाबांनी. आता दुसरं काय पॅटर्न आहे तो
आता हे जे आहे ना, हे त्याला खातर म्हणतो.
काय?
काही लोक कुट्टा म्हणतात, काही लोक खातर म्हणतात.
हा, कुटा कुटा खातार कुटा
तर हे फिश मिल म्हणून जातं.
फिश मिल.
फिश मिल याचं सुकं कंपनीमध्ये मशीनमध्ये टाकल्यावर सुकतो तो, सुकून त्याची पावडर बनवली जाते.
हा, पावडर.
हा पावडर बनवून नंतर वेनामी म्हणून एक झिंग्याचा प्रकार आहे, तळी तळी असतात झिंग्याचा, तर ते झिंग्याला खाद्य म्हणून हे जातं, खाद्य म्हणून जातं, हे खाद्य म्हणून वापरलं जातं याला.
हा, अच्छा, झिंग्यांना खाद्य म्हणून. अच्छा, झिंग्यांना. तर याचा पण तोच रेट आहे किलो?
नाही नाही, याचा साधारण 15-16 रुपये किलो आहे.
अच्छा, म्हणजे याचा कमी रेट आहे.
याचा रेट कमी असतो कारण हे फिश मिल आहे ना, याचा पावडर बनतो, याची काय कॉस्ट जास्त नाही आहे.
अच्छा, कमी रेट आहे. अच्छा अच्छा. तर म्हणजे ही कंपनी तुमचीच आहे काय? ऑनर तुम्ही आहो काय काम करतो तुम्ही?
नाही, मी इथे मॅनेजर आहे.
मॅनेजर आहो काय?
हा, ही कंपनी आमची संतोष कवत म्हणून एक आहे.
अच्छा अच्छा.
त्यांची आहे. आम्ही इथे म्हणजे काम करतो, हे वर्कर्स आहेत माझे सगळे.
काम करतात. हे सर्व वर्कर आहेत बघा इथं.
हा.
आणि बाबा इथं मॅनेजर आहेत. बाबा, तुम्ही कुठं राहता इथं मुंबईमध्ये?
मी पनवेलला राहतो.
पनवेलला का? मग आमच्या तिथं राहता, पनवेलला राहतात बघा.
पनवेलला.
काय तर मस्त माहिती दिल्याबद्दल धन्यवाद हा.
ओके ओके, ठीक आहे.
हा बघा कुठं.
हे कुठे, कोणत्या ट्यूबला जाते?
तर मंडळी, बघितली ना कुट्याची व्हिडिओ, कुटा कसा होडीतून वरती घेतला, कुटा कसा होडीतून वरती घेतला तो आणि कसा मार्केटमध्ये इथं आपण फॅक्टरीमध्ये आणला आणि आणूनशी पण तो कसा विकला, त्याचा भाव काय आणि त्याचा उपयोग कशासाठी करतात तो पण मी दाखवला तुम्हाला. पहिल्यांदाच मी व्हिडिओ दाखवली. मी पण अजून सर एका कुठल्या चॅनलवर व्हिडिओ बघितली नाही या कुट्याचा उपयोग कशासाठी करतात तो. समुद्रामध्ये जो कुटा मच्छी येतं त्याच्यामध्ये जी मिक्स मच्छी येतं ती कोली लोक आहेत ना ते उडवत नाही, म्हणजे फेकत नाही, कारण की त्याच्यापासून थोडासा काय बेनिफिट भेटेल, त्याच्यापासून तो खर्च पण निघते डिझेलचा त्यांच्यामुळं, त्याच्यामुळं फेकत नाही आणि याचा उपयोग पण होतो. आता त्यांनी सांगितलं तुम्हाला, माहिती दिलीच कशासाठी त्याचा उपयोग होतो. त्याच्यामुळं कोली लोक आहेत ना उरवत नाही, कारण की दोन पैसे त्यांना पण भेटतात, म्हणून त्यांचा खर्च पण त्याच्यात थोडासा निघतं म्हणून घेतात ते. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला नक्कीच तर लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. अथवा आम्ही परत बोटीमध्ये चालून बघा, यो आहे मित्र माझा.